पूजा खेडकरच्या घरी पोलीस दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरच्या आई-वडिलांचा पोलिसांना शोध लागत नाहीये आणि अशात खेडकरांच्या घरात दोन जेवणाचे डबे पोहोचले. गेट बंद होतं तर सुरक्षा भिंतीवर डबे ठेवण्यात आले. काही वेळानं एक कर्मचारी आला आणि त्यानं डबे उचलून पळ काढलाय. आता ही लपवाछपवी करणं खेडकरांसाठी काही नवं नाही, मात्र आज हे डबे नेमके कुणासाठी मागवले गेले आहेत? पूजाचे वडील दिलीप आणि आई Manorama खेडकरांसाठी तर हे जेवण आलं नाही ना, अशी चर्चा खरं तर या निमित्तानं उपस्थित केली जाते. ते दोन डबे आपण बघू शकतोय. हे दोन डबे सुरक्षा भिंतीवर ठेवण्यात आलेले होते आणि त्यामुळे हे दोन डबे नेमके कुणासाठी ठेवण्यात आले आहेत असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. तर पूजा खेडकरच्या घरी पोलीस नेमके कसे पोहोचले बघूयात. 13 सप्टेंबरला मुलुंड ऐरोली मार्गावर कार सिमेंट मिक्सर ट्रकचा अपघात घडला. यानंतर ट्रकमधील हेल्पर आणि चालकाशी कारमधील दोघांचा वाद झाला. कारमधील व्यक्तींनी हेल्पर प्रल्हाद कुमारला जबरदस्तीनं कारमध्ये बसवलं. ट्रक चालकाला मालक विलास ढेंगरेंना घटनेची माहिती दिली गेली. ट्रक मालकाकडून तक्रार नोंदवण्यात आली. पोलिसांकडून तपास सुरू झाला. पोलीस तपासात संबंधित कार पूजा खेडकरच्या पुण्यातील घरासमोर आढळून आली आहे. Navi Mumbai Police पूजा खेडकरच्या घरी पोहोचले. पूजाच्या आईकडून गेट उघडण्यास नकार देण्यात आला. अखेर खेडकराच्या घरातून हेल्पर प्रल्हाद कुमारची सुटका करण्यात आली आहे.